तीन महीने का काम सिर्फ तीन दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ ढाई सौ रुपए तक। Jai agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर आठ, छापरू नगर, नागपुर। कॉल करें nine five two seven two five one four eight three nine पर।
माननीय एकनाथ शिंदेजींची परवाच मी भेट घेतली होती. कुठलाही नाराजीचा सूर नाही आहे. काल माननीय अमित भाईकडे नगरविकास खातं आणि केंद्र सरकारच्या समन्वयाचे काही विषय आणि एन डी ए म्हणून एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांनी भेट घेतली आणि आपली हीच एन डी एची परंपराच आहे की माननीय अमित भाई, माननीय प्रधानमंत्री मोदीसोबत आमचे एन डी एचे घटक नेते महिन्यात, दोन महिन्यातनं, तीन महिन्यातनं एकदा भेटत राहतात. त्यामुळं हा कपोलकल्पित या ठिकाणी बातमी केलेली आहे की एकनाथजी नाराज आहे, ते या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं नाराज आहे. मला वाटतं की ह्या बातम्या अशा नुसत्या संभ्रम तयार करणाऱ्या आहेत. एकनाथजीचा खरा जो भेटण्याचा उद्दिष्ट होतं ते केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती ही त्या ठिकाणी जसं विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र एकावन्न टक्के मतांनी आम्ही जिंकला, तसा दोन तृतीयांश बहुमताने महाराष्ट्र जिंकायला पाहिजे आणि आमची महायुती ही प्रचंड मजबूत राहिली पाहिजे. विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला त्या संकल्पाला महायुती उभी राहिली पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसजीचा विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला मजबूतीने आपण समोर गेलं पाहिजे. एकनाथ शिंदेची हीच भूमिका आहे. नाही, मला असं वाटतं की आम्ही वरच्या सर्व नेतृत्वाने म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा आणि मी सुद्धा समन्वय समितीत आहे एन डी एच्या, त्या समितीत हे ठरलं आहे की कुणाचाही पक्षप्रवेश करायचा नाही. पण लोकल लेवलला जेव्हा तिकीट मिळत नाही, आमचे लोक लढतात, मग त्यांना ऑप्शन आहे एकनाथ शिंदेजीकडे जाण्याचा. आता कामठी विधानसभेमध्ये किमान दहा आमचे चांगले चांगले पदाधिकारी एकनाथ शिंदेजीकडे गेले, तिकडे धनुष्यबाण घेतलं, तर आत्ता त्यांना तिकीट मिळालं नाही. आठ आठ दहा दहा वर्षापासून ते वाट पाहतात आहे. त्यामुळं काही लोक एकनाथ शिंदेकडे, एकनाथ शिंदेचे काही लोक भाजपकडे, दोघांची राष्ट्रवादीकडे, त्यामुळं थोडा उडाउडी चालू आहे नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भाने. तर म्हणून काही या ठिकाणी महायुतीत गडबड झाली आहे, राज्यस्तरावर गडबड झाली आहे असं काही नाही आहे. लोकल स्तरावर मात्र काही ठिकाणी उड्या मारलेल्या आहे. आता निवडणुकीनंतर ते बघू. आता तर त्यांना त्यांनी एबी फॉर्म घेतलेले आहे, त्यामुळं प्रत्येक पक्षात झालेलं आहे. काही राष्ट्रवादीचे लोक भाजपमध्ये आले, भाजपचे एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे भाजपकडे आले, त्यामुळं हे काही तिन्ही पक्षात झालं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये काही महायुतीमध्ये गडबड नाही. नाही, डोंबिवलीचाही पक्षप्रवेश असाच झाला आहे.
की ज्या ठिकाणी एकनाथजीकडे सीट मिळत नाही असं दिसतं किंवा भाजपकडे सीट मिळत नाही असं दिसतं, त्यावेळी निवडणुकीच्या पूर्वीच त्या ठिकाणी उड्या मारण्याचं काम चालू होतं. काही ठिकाणी आता एखादा कार्यकर्ता पक्षात यायलाच तयार आहे, शेवटी प्रत्येकाचा पक्ष आहे, एकनाथजीला आपला पक्ष वाढवावा लागतो, भाजपला आपला पक्ष वाढवावा लागतो, त्यामुळं या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत राहतात. पण पक्षप्रवेशामुळे एकनाथजी नाराज होतील आणि ते अमित भाईकडे जातील हे काही खरं नाही आहे. पक्षप्रवेशाबद्दल माझ्याशी, देवेंद्रजीशी आम्ही समन्वय करतो की बाबा बैठकीमध्ये आमचा समन्वय होतो, पण एवढ्या कारणाने काही ते अमित भाईकडे जातील. अमित भाईकडे जाताना महाराष्ट्राची महायुती, देशातलं सरकार, महाराष्ट्रातलं सरकार, डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता कसं काम करेल आणि एन डी एचे नेते म्हणून प्रत्येक दोन तीन महिन्यातनं माननीय एकनाथजी अमित भाईकडे जात असतात, माननीय प्रधानमंत्री मोदीजीकडे जात असतात, सर्व एन डी एचे घटक पक्ष जात असतात. मला वाटतं याच्यामध्ये ही केवळ त्या ठिकाणी एन डी एची नेता म्हणून भेट असावी असं मला वाटतं.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें seven double five eight three eight seven zero seven zero या फिर nine four two three one zero five eight two four.